आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. हातकणंगले भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी तुषार सोनवणे व पंटर अमर चौगले लाच स्वीकारताना अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. तक्रारदार यांच्या वडिलार्जित मालमत्तेमधील एका मालमत्तेचे प्रॉपर्टी कार्डवरती वारसाप्रमाणे वारसा नोंदी सिटी सर्वे ऑफिस टोप येथील कार्यालयाकडून झालेल्या आहेत. त्यानंतर तक्रारदार यांच्या अन्य एका मालमत्तेचे प्रॉपर्टी कार्डवरती वारसाप्रमाणे वारसा नोंदी करण्यासाठी विचारणा करण्यासाठी सिटी सर्वे कार्यालयात गेले. त्यावेळी ते कार्यालयातील परिरक्षण भूमापक श्री सोनवणे यांना भेटले असता त्यांनी तक्रारदार यांना त्यांच्या कार्यालयातील खाजगी पंटर अमर चौगले याला भेटण्यास सांगितले. त्यावेळी चौगले यांनी तक्रारदार यांना तुमचे यापूर्वी प्रॉपर्टीच्या वारस नोंदीचे काम करून दिले म्हणून तसेच नवीन प्रॉपर्टीच्या कामामध्ये वारस नोंद करण्यासाठी दोन्ही कामाचे मिळून दहा हजार रुपये द्यावे लागतील, नाहीतर तुमचे नवीन प्रॉपर्टीचे वारसा नोंदीचे काम करण्यास अडचण होईल असे सांगितले. त्यावेळी तक्रारदार यांनी पंटर चौगले याला काहीतरी रक्कम कमी करण्यास विनवणी केली तेव्हा त्याने नकार दिला व लवकर पैसे देण्यास सांगितले असे म्हणून तक्रारदार यांच्याकडे लाच मागणी केली. तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दिलेल्या तक्रार अर्जाप्रमाणे पडताळणी केली असता पडताळणीमध्ये आरोपी अमर चौगले यांनी तक्रारदार यांना आरोपी तुषार सोनवणे याने त्याचे एक काम पूर्ण केले, तसेच नवीन काम पूर्ण करून देण्यासाठी दहा हजार रुपयांची मागणी करून तडजोडी अंती चार हजार रुपयांची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. तसेच आरोपी तुषार सोनवणे याने तक्रारदार यांच्याकडे आरोपी फंटर अमर चौगले यांनी मागणी केलेल्या लाच रकमेस दुजोरा देऊन त्यानेही तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती चार हजार रुपयांची लाच मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सापळा कारवाई आयोजित करण्यात आली असता पंचसाक्षीदारांचे समक्ष तक्रारदार यांच्याकडून आरोपी लोकसेवक तुषार महादेव सोनवणे, पदपरिरक्षण भूमापक सज्जा टोप, उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय हातकणंगले यांनी चार हजार रुपये लाच स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले. अमर विक्रम चौगले खाजगी इसम, शिवाजी तालीमजवळ हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना पकडण्यात आले आहे. सदर आरोपीबाबत आरोपी लोकसेवक तुषार महादेव सोनवणे, पदपरिरक्षण भूमापक सज्जा टोप, उपअधीक्षक भीम भूमी अभिलेख कार्यालय हातकणंगले, राहणार बामणोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ राहणार आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. अमर विक्रम चौगले खाजगी इसम, राहणार शिवाजी तालीमजवळ हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्या विरुद्ध एम I D C Shiroli, जिल्हा कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सदरची कारवाई श्री अमोल तांबे, पोलीस उपायुक्त, पोलीस अधीक्षक, anti corruption bureau Pune, Shrimati doctor Sheetal Janve, अपर पोलीस अधीक्षक, anti corruption bureau Pune, Vijay Chaudhari, अपर पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो पुणे यांच्या मार्गदर्शनानुसार श्री बापू साळुंके, पोलीस निरीक्षक, अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक ला प्र वि कोल्हापूर, सहाय्यक पोलीस फौजदार Shri Prakash Bhandare, Sunil More, police head constable Vikas Mane, Sunil Ghosalkar, police Naik Sudhir Patil, police head constable Gajanan Kurade, anti corruption bureau Kolhapur यांनी केली आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.